मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण असो किंवा महाराजांचं नामस्मरण असो, बावन्नीचं पट वाचन असो किंवा स्तोत्राचं वाचन असो, असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण गजानन महाराजांची भक्ती उपासना ही करत असतो. त्याच पद्धतीने श्री गजानन महाराजांचं लिखित नामस्मरण केलं जाते. आता लिखित नामस्मरणामध्येच त्याचा अर्थ आहे की जे आपण गणगण गणात बोते हा जो मंत्र आहे, जो आपण जपमाळेवरती म्हणतो, तो आपण लिहून काढायचा आहे, म्हणजे त्याला लिखित नामस्मरण म्हणतात. मग तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लिखित नाम जप आहे हा कुणीही करू शकतो, म्हणजे त्याला काही वयाचं बंधन नाही. ज्यांना लिहिता वाचता येते ते सगळेजण लिखित नामस्मरण करू शकतात किंवा बाकी कुठलीही अट नाही की तुम्हाला पिरियड आहेत किंवा विटाळ सूतक आहे, त्या कंडिशनमध्ये देखील तुम्ही लिखित नामजप हा करू शकता. किंवा ज्यांना बसता येत नाही, खूप वेळ खाली बसता येत नाही, ते टेबल आणि खुर्ची घेऊन बसू शकतात की झोपल्या झोपल्या देखील ते त्यांचे लिखित नामस्मरण हे करू शकतात. लिखित नामजपाला काही बंधन नाही, काही अट नाही. त्यामुळे तुमच्या मनामध्ये कधीही इच्छा झाली त्यावेळेपासून तुम्ही लिखित नामस्मरण हे करू शकता. लिखित नामस्मरण कसं करायचं आहे, कधी करायचं आहे आणि त्यासोबतच जे आपण लिखित नामस्मरण करू त्याचं नंतर काय करायचं आहे, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लिखित नामस्मरण हे वेगवेगळ्या मंत्रांचं केले जाते, जसं ओम गणपते नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, या सगळ्या मंत्रांचं किंवा जे आपले इष्ट देवत असतील त्या सगळ्या देवतांच्या मंत्राचं लिखित नामस्मरण हे केले जाते. नामस्मरणाची सेपरेट एक वही मिळते, नोटबुक मिळते, जिथे पूजेचे साहित्य मिळते त्या दुकानावरती तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील तशी मिळू शकते. परंतु तुम्हाला जर का त्यापैकी काही करायचं नसेल तर तुम्ही घर घरामधलीच कुठली एक वही घेऊ शकता किंवा जे असं मोठं रजिस्टर असते हे देखील तुम्ही घेऊ शकता किंवा शंभर पेजेस किंवा दोनशे पेजेसचं जशी इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तुम्ही किती लिखित नामस्मरण करणार आहात, म्हणजे एकावन्न हजार, एकवीस हजार, अकरा हजार किंवा एक लाख, या पद्धतीने मग तुम्ही तुमच्या नोटबुकची संख्या देखील बघू शकता आणि त्या पद्धतीने नोटबुकचे पेजेस देखील तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही रोज ठरवून घ्यायचं आहे की मी आज एवढ्या एवढ्या वेळेमध्ये एवढा एवढा नामजप मी पूर्ण करणार आहे, एवढा एवढा मी मंत्र जप करणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही मग तुमचा मंत्र जप जो आहे तो लिहून काढायचा आहे. म्हणजे गणगण गणात बोते गणगण गणात बोते अशा पद्धतीने तुम्ही लिहून काढायचा आहे. या पद्धतीने आपण आपल्या पेजवर पेजवरती कॉलम करून घ्यायचा आहे आणि या पेजवरती आपण अशा पद्धतीने मंत्र जप हा लिहून काढायचा आहे. अगोदर कॉलम करून घ्यायचा आहे. जेवढा आपला मंत्र मोठा आहे, म्हणजे आता कुणाचं अक्षर छोटं असते कुणाचं मोठं असते, त्या पद्धतीने तुम्ही कॉलम करून घ्यायचे आहे. दोन कॉलम होतील एका पेजमध्ये किंवा तीन कॉलम होतील, त्या पद्धतीने तुम्ही कॉलम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग तुम्ही तुमची जे रायटिंग आहे किंवा जे लिहिणं आहे ते पूर्ण करायचं आहे. नामजप करताना वरती श्री गजानन महाराज प्रसन्न असं लिहायचं आहे, खाली कॉलम करायचा आहे. आता कुणाचं अक्षर खूप मोठं असते कुणा किंवा कुणाचं अक्षर खूप छोटं असते, त्या पद्धतीने तुम्ही दोन किंवा तीन कॉलम करून घ्या आणि त्यानंतर गणगण गणात बोते गणगण गणात बोते असा मंत्र जप आपल्याला लिहायचा आहे. पेज पूर्ण झाल्याच्या नंतर मग दुसऱ्या पेजवरती देखील कॉलम बनवून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने मग गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा मंत्र जप आपल्याला लिहायचा आहे. रोज तुम्ही कितीही वेळेस लिहू शकता, म्हणजे असेल अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही लिखित नामजप करू शकता. आता बघा, दिवाळीची वगैरे आपण पूजा करतो तेव्हा आपण त्या व्यवहाराच्या डायरीवरती लिहितो श्री गणेशाय नमः, महालक्ष्मी प्रसन्न, त्यासोबतच श्री गजानन महाराज प्रसन्न, हे सगळं आपण जेव्हा लिहितो तेव्हा आपल्याला किती छान वाटते. त्यामुळेच लिखित नामजप ही आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला खूप सकारात्मक वाटते, खूप छान वाटते आणि आपण त्या नावामध्ये खूप गुंतून जातो. म्हणजे महाराजांच्या नामस्मरणामध्ये आपण खूप गुंतून जातो. जेव्हा आपण माळेवरती नामजप करतो किंवा देवघरासमोर बसून आपण नामजप करतो तेव्हा आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात आणि जेव्हा आपण लिखित नामस्मरण करतो, कारण की आपण डोळ्याने बघत असतो, हाताने लिहित असतो, आपलं सगळं काही कॉन्सन्ट्रेशन त्या नामावरती होत असते, त्या नावावरती होत असते. गणगण संपूर्ण जे कॉन्सन्ट्रेशन आहे त्या मंत्रावरती होते. गणगण गणात होते, गणगण गणात होते. अतिशय शांत आणि एकसंध जेव्हा आपण लिहितो तेव्हा खरंच आपलं मन खूप एकाग्र होते आणि आपण जास्तीत जास्त महाराजांच्या नावाच्या जवळ जातो आणि आपल्या ते नाम अत्याधिक प्रिय वाटायला लागते. आणि जेव्हा ते नाम आपल्याला प्रिय वाटायला लागतो त्यासोबतच आपण देखील महाराजांना प्रिय वाटायला लागतो. आणि यापेक्षा दुसरी चांगली गोष्ट कुठली आहे की महाराजांना आपण प्रिय वाटावं, यापेक्षा खरंच दुसरी चांगली गोष्ट नाही. त्यामुळे लिखित नामजप केल्यामुळे आपल्या जीवनाचं कल्याणच होणार आहे. तुम्हाला जर लिखित नामजप करायचं असेल तर तुम्ही खरंच लिखित नामजप नक्की करा, याचे अनेक फायदे आहेत. एकदा तरी तुम्ही करून नक्की बघा, तुम्हाला किती छान मन प्रसन्न होते, आपली एकाग्रता किती वाढते. लिखित नामस्मरण करण्याचे फायदे काय काय आहेत? लिखित नामस्मरण करण्याचे असंख्य फायदे आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे आपलं मन हे खूप एकाग्र व्हायला सुरुवात होते. डोळे उघडे ठेवून आपण लिखित नामस्मरण करतो. जेव्हा आपण गजानन महाराजांचा गणगण गणात होते हा मंत्र जप आपण माळेवरती जपतो किंवा आपण आपल्या देवघरासमोर बसून एकाग्रचित्तेने आपण म्हणण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात. म्हणजे एकशे आठ मंत्र आपण म्हणत असू तर एकशे आठ विचार आपल्या मनामध्ये येतात. आणि त्या उलट लिखित नामस्मरणाचं कसं होते की लिखित नामस्मरण करण्याचे करण्यामुळे आपलं मन खूप एकाग्र होते, आपलं लक्ष फक्त त्या लिखाणाकडे जाते, महाराजांच्या नावाकडे जाते आणि भगवंताला काय प्रिय आहे, भगवंताला आपण त्याचं नाव घेतलेलं प्रिय आहे आणि त्यामुळेच आपण आपल्या भगवंताला प्रिय होणार आहोत. आणि जेव्हा आपण महाराजांना प्रिय होऊ त्यापेक्षा अजून चांगली गोष्ट कुठली आहे? आपण तोंडाने देखील म्हणत असतो आणि हाताने लिहित देखील असतो, त्यामुळे आपलं सगळं काही लक्ष त्या नामस्मरणावरती केंद्रित होते आणि नामस्मरणावरती केंद्रित झाल्यामुळे आपल्याला ते नाव गोड वाटायला लागते आणि आपल्याला ते नाव गोड वाटलं आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे, महाराज आपलं कल्याण करणार आहे. महाराजांचं जर का तुम्हाला लिखित नामस्मरण करायचं असेल तर तुम्ही ते आवर्जून करा. आणि लिखित नामस्मरण करायला कुठलंही बंधन नाही, म्हणजे वेळेचं देखील बंधन नाही. तुमची इच्छा जेव्हा झाली त्यावेळी तुम्ही बसू शकता, तुम्हाला वेळ जेव्हा मिळाला तेव्हा तुम्ही बसू शकता. फक्त स्वच्छ आंघोळ वगैरे करून आपल्याला लिखित नामस्मरण करायचं आहे. म्हणजे आता मुले शाळेमध्ये गेलेली आहे, सकाळी तुम्हाला खूप घाई आहे, सकाळी जर झालं नाही तर मुले शाळेमध्ये गेले आहे त्यावेळेस तुम्ही पाच ते दहा मिनटं लिहा. म्हणजे आज जर तुम्ही एकशे आठ म-, मंत्र जप लिहिला, गणगण गणात बोते गणगण गणात बोते, तर मग उद्या जर का तुमच्याकडून एकावन्न लिहिणं झालं, एकशे आठ होणार नाही किंवा वेळ नाही, तर असं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही अकरा जरी वेळेस लिहिलं गणगण गणात बोते गणगण गणात बोते, परंतु अतिशय कॉन्सन्ट्रेशनने एकाग्र चित्तने, तर तेवढंच ते आपल्यासाठी चांगलं आहे आणि त्यामुळे आपली एकाग्रता जास्तीत जास्त वाढणार आहे आणि त्या आपण नावाच्या जास्तीत जास्त जवळ जाणार आहोत, ते नाव आपल्याला जास्तीत जास्त गोड लागणार आहे. आणि भगवंताला तेच हवं आहे की आपल्या तोंडून फक्त नामस्मरण करून घेणे किंवा आपण जास्तीत जास्त महाराजांच्या जवळ जाणे, त्यांच्यामध्ये मग्न होणे हेच जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे लिखित नामस्मरण करताना कुठल्याही आपल्याला वेळेचं बंधन नाही. तुम्हाला समजा सकाळी दिवसभरात वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी देखील तुम्ही करू शकता. तुम्ही वर्किंग आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही काही काम करत आहात तरीसुद्धा तुम्हाला जर का समजा दिवसभरामध्ये वेळ नाही मिळाला तर झोपण्याच्या पूर्वी तरी पाच ते दहा मिनिटं आपण वेळ काढू शकतो. त्या वेळेमध्ये तुमच्याकडून जेवढं झालं तेवढं, म्हणजे असं नाही की माझ्याकडून एवढा एवढाच मंत्रजप झाला पाहिजे. फक्त फक्त तुम्ही जर का संकल्प घेऊन करत असणार तर मग त्यावेळी तुम्हाला दिवसभरामध्ये किती मंत्रजप झाला आहे, तुम्हाला तुम्ही किती संकल्प घेतला आहे त्या पद्धतीने मग तुम्हाला तो मंत्रजप करावा लागेल. परंतु तुम्ही संकल्प न घेता जर का तुम्ही ही सेवा करणार असाल तर मग काहीच अडचण नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा जेवढा वेळ मिळेल पाच दहा मिनटं त्या वेळेमध्ये तुमच्याकडून अकरा वेळेस गणगण गणातपते हा मंत्र लिहिणं झाला किंवा एकवीस वेळेस गणगण गणातपते हा मंत्र लिहिणं झाला, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, त्याला काही अडचण नाही. बाहेरून जपमाळीची वही जर आणायची नसली तर ते घरच्याच तुम्ही कुठल्या तरी एका रजिस्टरवरती किंवा वहीवरती तुम्ही तुमचा मंत्र जप हा करू शकता. आता खूप जणांना असा प्रश्न पडेल की रेड पेनानेच लिहायचा का, म्हणजे लाल पेनानेच लिहायचा की ब्ल्यू पेन, निळा पेन घेतला तरी सुद्धा चालतो. तर असं काही नाही, तुम्ही कुठलाही पेन घ्या. फक्त आपण जेव्हा रेड पेनाने लिहितो तेव्हा ते अक्षर छान दिसते, नोटबुकवरती छान दिसते रेड पेनाने लिहिलेलं, लाल पेनाने लिहिलेलं. बाकी तुम्ही कुठलाही पेन तुम्ही यूज करू शकता. नंतर या मंत्रजपाचं काय करायचं आहे हा देखील प्रश्न पडेल की नंतर या नोटबुकचं काय करायचं आहे, या वहीचं काय करायचं आहे. तर तुम्ही हा मंत्रजप लिहिला आहे ती एक आपली प्रॉपर्टीच आहे, आपली ती आध्यात्मिक प्रॉपर्टीच आहे, तो आपला एक ग्रंथच झाला आहे. त्यामुळे हा मंत्रजप तुम्ही एका चांगल्या ठिकाणी ठेवा, त्याला कुणाचा हातपाय लागणार, त्याला कुणाचा पाय लागणार नाही किंवा कुणीतरी असं समजा उंदीर वगैरे असेल ते कुतरडणार नाहीत, अशा चांगल्या ठिकाणी ठेवा. एका पॉलिथिनमध्ये तुम्ही ठेवा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता किंवा तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये देखील तुम्ही देऊन टाकू शकता. म्हणजे जेव्हा मंदिराचं वगैरे उभारणी असते त्यावेळी तो मंत्रजप तिथे मंदिराच्या उभारणीच्या वेळी कामी पडतो, तर तुम्ही तिथेही देऊन टाकू शकता किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही त्याला विसर्जित करू शकता. परंतु तुम्हाला असंच काही करायचं नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता आणि रोज त्याची पूजा देखील करू शकता. आपली ती लिखित आपण जे लिखित नामजप करणार आहोत तो एक प्रकारचा आपला ग्रंथ झाला आहे, आपली ती आध्यात्मिक प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ती जपणे देखील तेवढेच गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण त्याच्याकडे बघू तेव्हा खरंच आपल्याला सकारात्मक वाटते की आपण जेव्हा पेज पलटू की मी एवढा नामजप लिहिला आहे, एवढा नामजप लिहिला आहे, महाराजांचा एवढा नामजप केला आहे, त्यामुळे आपल्याला खूप छान सकारात्मक भावना आपल्यामध्ये निर्माण होणार आहे. अजून प्रोत्साहन मिळेल की आपण अजून महाराजांचा नामजप करावा, महाराजांचा मंत्रजप करावा. छान वाटते जेव्हा आपण लिखित नामजप करतो आणि लिखित नामजप केल्यामुळे अनेकशे फायदे होतात, जसे की आपलं मन सकारात्मक होते, आपण भगवंताच्या नावाच्या जवळ अजून अजून जास्त जवळ जातो आणि महाराजांना काय हवं आहे की आपण जास्तीत जास्त त्यांच्या नामामध्ये तल्लीन व्हावं आणि आपण जास्तीत जास्त त्यांच्या जवळ जावं. अशा पद्धतीने तुम्ही लिखित नामजप करू शकता. तुम्हाला जर का लिखित नामजप करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. गुरुवारपासून देखील तुम्ही सुरुवात करू शकता किंवा तुमची इच्छा जेव्हा झाली त्या दिवसापासून तुम्ही लिखित नामजप करू शकता किंवा चांगला एखादा शुभ दिवस बघून देखील तुम्ही तुमच्या लिखित नामजपाची सुरुवातही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.